नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी माझ्या शेताकडे आलो आणि सोयाबीन पाहिलं तर सोयाबीनला कोंब फुटायला चालू झालेली आहेत वरच्या पावसाने. हे पूर्ण सोयाबीन आणि तूर आहे पहा. हे त्या झाडाच्या पलीकड पण आहे. हे जे झाड दिसायले त्या झाडाच्या पलीकड जे तूर आहे, अशी त्या तुरीपासून असं हे बोरीचं झुडूप, हे पहा पूर्ण बदखल आहे. बदखल रानामध्ये पण सोयाबीन कोंब फुटायला चालू झालेले आहेत. ते तिकडं ऊस, त्या ऊसाच्या तिथपर्यंत आहे पूर्ण. मी जाऊन चक्कर मारून आलो. हे पहा, हिरव्या शेंगायला पूर्ण मोडं फुटणं चालू झालेलं आहे. 100% ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. सोयाबीन शेतकऱ्याच्या हातामध्ये 1 रुपयाचं सुद्धा आता लागणार नाही. हे पाऊस सतत 4 दिवस तर कसा कंटिन्यू राहणार आहे? 4 दिवसामध्ये सोयाबीनचं पूर्ण वाटोळं होऊन जाणार आहे. पहा, पाऊस चालू झालेला आहे हलका हलका, भरपूर आभाळ आलाय. आता खूप मोठा पाऊस येते. स्थानिक वातावरण तयार झालेलं आहे. पहा, चौकून अंधार आलेला आहे ढगायचा. मी आता माझ्या इथे पत्रापाशी आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीमध्ये आता सोयाबीनच्या शेंगायला मोडं फुटायले ते पहा. इतकाले हे असे मोडं फुटायला चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, सोयाबीनच्या शेंगाला आता वरचा अजून पाऊस चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे काय हे आता याच्यामध्ये वाढच होणार आहे वरच्यावर. आता हे पहा तुम्ही, हिरवी शेंग सुद्धा मोडलेली आहे. हिरवी एकदम टणटणीत एकदम अशी हिरवी आहे ही शेंग. हिला तर मोडं फुटलेली आहेत. हे पहा. तर आता हे जास्तीत जास्त प्रमाण तर शेंगायचं वाळलेलं आहे. वाळलेल्या शेंगायला तर 100%च कोंब फुटणार. आता अजून 4 दिवस जर सतत असं पाणी जर राहिलं तर 100%च कोंब फुटणार आहेत. आभाळ किती आलंय. अर्ध्या तासामध्ये पाऊस 100% चालू होते. बारीक बारीक तर शितोडे चालू झालेले आहेत. आणि सरकार म्हणते की आम्ही पंचनामे करू, पंचनामे करून आम्ही निकष काढू, नंतरच शेतकऱ्याला त्याच्यावर आधारित निकष काढून त्याच्यावर आम्ही काय ठरवायचं ठरवू. काय ठरविणार आहात तुम्ही? 100% शेतकऱ्याचं सोयाबीन आज गेलेलं आहे. तुम्हाला पाहायची सुद्धा काहीच गरज नाही. 100%ला 100% सोयाबीनला भरपाई शेतकऱ्याला सरकारने द्यायला पाहिजे, हे मी सरकारला सांगू इच्छितो. तर काय करायला पाहिजे सोयाबीनला आता?
मी आता गावाकडे चाललो. पहा, वाटामध्ये एक छोटासा नाला आहे, ओढा. टोंगळे इतकं पाणी आहे आता, याला जास्त काही येत नाही. माळाकड जर पाऊस जर झाला तर येते, भरपूर पाणी येते असं, पण जास्त वेळ राहत नाही. लगेच 1-2 तास पाऊस उघडून गेला की लगेच कमी होऊन जाते. तर आता इथून 2 किलोमीटर आहे घर. 1 किलोमीटर शेताकडून आलेलो आहे आता पैदल. आता इकडे जायचं आहे, 2 किलोमीटर आहे इथून. चिखलानं जायचं हे रस्ता असा आहे. पहा चिखल, हे पहा, भरपूर चिखल आहे. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला होता शेती. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.